दिंडोरी जनसभेला येत आहे आणि माननीय मोदीजी येत असल्यामुळं मी माननीय छगन भुजबळ साहेबांकडे या विषयीची संपूर्ण माहिती देण्याकरता आलो आहे आणि सोबतच या महाराष्ट्राच्या महायुती आणि उत्तर महाराष्ट्राची महायुतीच्या आणि खास करून नाशिक आणि दिंडोरी आणि या नंदुरबार धुळे या भागातील प्रचार व्यवस्थेमध्ये साहेबाचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळं महायुती म्हणून आम्ही प्रवास केला आहे भुजबळ साहेबांनी विदर्भात प्रवास केला आहे अनेक ठिकाणी प्रवास केला आहे अनेक भारतीय जनता पार्टीच्या करता ते विजया आले आहेत विदर्भामध्ये तर इथेही उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मोदीजी येत असल्यामुळं निमंत्रणही आणि निमंत्रण तशी द्यायची गरज नाही त्यांना पण एक कसं प्रवास कसा झाला पाहिजे त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना त्यांचा अनुभवाचा उपयोग फायदा हा मोदींच्या सभेला जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीचं सीट जिंकण्याकरता होईल याकरता आमची चर्चा झाली आहे नाशिकच्या जागेवर काय ठरलं मानते एकनाथ शिंदेजीला निर्णय करायचा आहे एकनाथ शिंदेजीने निर्णय करायचा आहे एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं पण मला असं वाटतं की आता एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील पण काल तुम्ही म्हटलात की ही जागा शिवसेनेची आहे आणि एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच निर्णय करतील आता राष्ट्रवादी आम्ही भाजपनी म्हटलंय की त्यांची सिटिंग सीट आहे त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं एकनाथ शिंदे निर्णय करावा काल महाजन गिरीश महाजन नाशिकमध्ये आले त्यांनी दोन तीन उमेदवारांशी चर्चा केली त्यांनी काही अहवाल आपल्याकडे दिलाय उमेदवार नाही आमचा काय अधिकार आहे आमचा काय संबंध आहे संबंध महायुतीचा आहे त्यांनी दिलेल्या सीट निवडून आणायचा आमचा संबंध आहे ती सीट एक्कावन्न टक्के मतगण निवडून यावी एवढा संबंध आता आमचा भुजबळ साहेब राष्ट्रवादी भाजपाचा आहे महायुतीचा आहे शेवटी निर्णय एकनाथ शिंदेनी करायचा शांतिगिरी महाराजांनी देखील मागणी केली ते आपल्याकडे त्याच्याविषयी आमच्याकडे काही आमच्याकडे भेट घेतली त्यांच्या अनुयांनी मलाही शांतीगिरी महाराज चार फोन चार धामाची चर्चा झाली आहे पण शेवटी निर्णय एकनाथ शिंदेजींनी करायचा आहे आम्ही आणि भुजबळ साहेबांनी राष्ट्रवादी असेल भाजपा असेल त्यांनी जे उमेदवार देतील त्याला एक्कावन्न टक्के मतं कशी मिळतील आणि ते कसे निवडून येतील याकरता आम्हाला काम करायचं आहे पण साहेब आता दिवस राहिले फक्त म्हणजे दोन दिवस भरण्यासाठी भरण्यासाठी अर्ज आणि दिवस फक्त आता जागा आहे म्हणजे प्रचारासाठी राहिलेत मग हा ही सीट निवडून आणण्यासाठी किती कठीण होणार आहे त्यासाठी एकदा एकनाथ शिंदेजीने सीट जाहीर केली त्यांनी फॉर्म भरला तर मग आम्ही काय आम्ही आमचं सेट ऑप तयार आहे महायुतीचा सीट भरू शकते का असं शंभर टक्के शिवसेना एकनाथ शिंदेजीनेच ते करायचं आहे आणि आम्ही त्यांना एकावन्न टक्के मत देऊन निवडून आणायचं आहे हेच काम आम्हाला करायचं त्यांचा अधिकार आहे ना त्यांच्या पक्षामध्ये मी कसं बोलायचं आणि भुजबळ साहेबांनी कसं बोलायचं त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी निर्णय करायचा आहे महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत शेवटी पक्षीय राजकारणात त्यांनी निर्णय करायचा आहे राष्ट्रवादीचा निर्णय भुजबळ साहेबांनी अजित पवार साहेबांनी करायचा आहे भाजपचा निर्णय आमच्या केंद्रीय नेतृत्वाने करायचा आहे देवेंद्रजींनी पुढाकार घ्यायचा आहे पक्ष म्हणून आम्हाला काम करायचं आहे पण शेवटी पक्षाचे ते निर्णय त्यांनी त्यांनी करायचे असतात कधीपर्यंत होईल मी वारंवार सांगतोय आहे की एकनाथ शिंदेजींना सांगावं लागेल उशीर झाल्यामुळे उमेदवारी जाहीर होण्यासाठी उशीर झाल्यामुळे भुजबळ साहेबांनी स्वतः माघारी घेतली होती की इतक्या लोक आता आता वेळ राहिला आहे प्रचार होऊ शकत नाही तुमच्याच महायुतीतला एक पक्ष जर लावत असेल तर तुमची एक सीट जाण्याची वेळ आलेली आहे मग तुम्ही सिरियसली गंभीरपणे त्यांच्याशी काही या विषयावर बोलत सीट वगैरे काही जात नाही अठरा दिवस बाकी आहे आणि त्यामुळं भुजबळ साहेब आम्ही एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी आणि भाजपा राष्ट्रवादी खास करून महायुती इतकं मोठं जाळं आहे इतकं मोठं जाळं आहे आता दोन आमदार भुजबळ साहेबाचे या लोकसभेमध्ये तीन आमदार आहेत आणि त्या ठिकाणी भाजपाचे तीन आमदार आहेत त्यामुळं एक मला वाटतं काँग्रेसचा आहे तर अशी स्थितीमध्ये मजबूत तर आहे महायुती काही वेळ लागत नाही सीट डिक्लेअर झाली की सतरा अठरा दिवस पुरे आहे ही काही कुण्या चार व्यक्तीची निवडणूक नाही आहे बावीस लाख मतदाराची निवडणूक आहे ही काही कोऑपरेटिव्हची नाही आहे दहा मतदार बसले आणि त्यांनी निर्णय केला जनतेची निवडणूक हो आहे जनतेला मोदीजींना मत द्यायचं आहे देशाचं पंतप्रधान कोण व्हावे नाशिक करायला विचारलं तर मोदीजी सांगतात राहुल गांधी सांगत नाही त्यामुळं जेव्हा उमेदवार येतील ते उमेदवार मोदीजींना मत जाणार आहे कोणी उमेदवार दिला एकनाथजींनी किंवा कोणी उमेदवार दिला महायुतीनी शेवटी मत डायरेक्ट मोदीजीला जाणार आहे त्यामुळं लोक हा काळजी करणार नाही की कोण उमेदवार कोण उमेदवार मोदीजीला मत द्यायचा हा प्रश्न आहे पालघर ही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी जवळपास निश्चित होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जाहीर करेल मागच्या काही दिवसांपूर्वी माघारी घेतल्यानंतर राज्यातील काही जेते ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली होती त्या संदर्भात आजच्या बैठकीत कारण आणखीनी दोन तीन टप्पा आहेत मतदानाची संदर्भात आजच्या बैठकीत काही चर्चा झाली जाते साहजिक नाराजी व्यक्त होणार आहे कारण भुजबळ साहेबांचं संपूर्ण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी अठरा पगड जाती बारा बोलतेदार ओबीसी समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी शेवटी नावं येत असतात काही ठिकाणी माझे नाव आलं मा वर्धेमध्ये साहेबांचं नाशिकमध्ये आलं तर जेव्हा एखादे समर्थक असतात हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाही आहे त्यामुळं संघटनाची नाराजी होत होणारच आहे कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळं काही काळ नाराजी असणार आहे काही काळ वाईट वाटणार आहे काही व्यक्तिगत समर्थक असतात ज्यांना वाटतं की आपला नेता हा लोकसभेत गेला पाहिजे विधानसभेत गेला पाहिजे तर त्यावेळेस ती ना तात्पुरती नाराजी असतं भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की साहेबांनी एक आव्हान केलं की मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आपल्याला सर्वांना साथ द्यायची आहे आणि मला विश्वास आहे भुजबळ साहेब नेहमी मोदीजींना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून त्यांचं नेहमीच समर्थन राहिलं आहे आणि आता तर ते महायुतीचे नेते आहे मोठे नेते आहेत पहिल्या तीनमधले ने मोठे नेते आहे महायुतीमध्ये आणि मग अशावेळी भुजबळ साहेब निश्चितपणे मोदीजीचा विकसित भारताचा संकल्प जो आहे त्याला निश्चितपणे त्यांचा हा पहिल्यापासून पाठिंबा राहिला आहे आजही पाठिंबा आहे उद्याही पाठिंबा राहील आणि मी त्यांच्याशी त्यांनी मला बोलताना हेच बोललं आहे की आपल्याला मोदीजी या देशाचे पंतप्रधान करण्याकरता आपल्याला सर्वस्व करायचं आहे मोदी आणि छगन मोजू नाव सुचवलं होतं त्यांनी सांगितलं मात्र मग भाजपचा विरोध होतो की शिवसेनेचा कोणाचाच विरोध नसतो कोणाचाच विरोध होत नाही महायुतीच्या जागा वाटपामध्ये काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात काही गोष्टी त्या ठिकाणी पुढे जावं लागतात रामटेकमध्ये नागपूरमध्ये रामटेकमध्ये नागपूरमध्ये हंड्रेड पर्सेंट भाजपची सीट आहे सर्व आमदार आमचे सर्व सरपंच आमचे सर्व पण महायुतीला द्यावी लागली शिवसेनेला इथे हीच परिस्थिती आहे राष्ट्रवादी आणि बीजेपीचं आहे पण शेवटी कॉम्प्रमाइमध्ये सीट त्यांना गेली आहे कारण त्यांच्याकडे होती ती आणि तेरा जेव्हा आमदार तेरा खासदार जेव्हा एकनाथजीकडे आले आमच्या महायुतीमध्ये तेव्हा इथले खासदार त्यामध्ये आहे आणि त्यामुळं सीट कशी कापायची सीट कशी कमी करायची हाही प्रश्न असतो खूप कॉम्प्रोमाइज करायला लागतात महायुतीच्या राजकारणामध्ये तसा हा झालेला आहे काही कोणाचं कमी करणं भुजबळसाहेबांचं कमी करणं हे गोष्ट खरी आहे की भुजबळ साहेबाला मान्यता आहे आमच्या वरिष्ठ नेतृत्वानी आणि सर्वांनीच म्हटलं की साहेब हे नेते आहेत त्यांनाही लढवलं पाहिजे पण महायुतीच्या राजकारणामध्ये शेवटी सीट शिंदेकडे कर आहेत ना ही सीट जर कुणा आपल्याकडे भाजपकडे असती तर आम्ही कॉम्प्रोमाइज केलं असतं पण एकनाथ शिंदेजीकडे सीट असल्यामुळं त्यांची सीटिंग सीट असल्यामुळं त्यांनाही कुठं नाही म्हणता येणार शिंदेच्या शिवसेनेत तीन नावं आघाडीला त्यापैकी कुठल्या नावावर एकमत झाले हे <laughs> वारंवार तुम्ही मला विचारताय एकनाथ एकनाथ शिंदेजी ना विचारा भुजबळ साहेबांना सांगतील मी तेच सांगेल फोन जोडून देतो मागे खर तर ओबीसी मत भाजपला नको हा सुरू झालेला होता आता सुद्धा समता परिषदेचे अनेक पदाधिकारी मैदानात उतरणार आहेत कुठेतरी ओबीसी मतदार जे आहेत ते दुखावले जाणार आहेत पदाधिकारी दुखवले जाणार असं वाटत भाजप सांगितलं ना मी की आम्ही सगळ्यांना समजवू जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत ओबीसीचे कार्यकर्ते आहेत समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना समजावण समजावं लागेल आम्ही समजवतो आहोत त्याची काळजी करायचं कारण नाही हे नाराज आहेत आणि ते संपर्कात आहेत असं म्हणतात माझा कुठलाही संपर्क विजय करं करंजकर होत नाही त्यांनी भेट घेतली असेल पण असे कुठलाही संपर्क कोणी राहत नाही भेट घाली याचा अर्थ असा नसतो शेवटी भुजबळ साहेबांचे सांगितलं हो योग्य आहे आमच्या क्षमता आहे आमचे समर्थक आमचे लोक यांना समजवण्याची त्यामुळे येतात काही भाजपाचा राष्ट्रवादीचा दूट नाही आहे एकनाथ शिंदेकडे सिटिंग सीट हा प्रश्न आहे म्हणून प्रॉब्लेम निर्माण झाला आहे दुसरा काही प्रश्न नाही आहे सर तुम्ही भाजपच्याला ही जागा नाही असं म्हणताय शिंदे गटाची जागा आहे मात्र भाजपचे काही स्थानिक पदाधिकारी स्वतः खासदारकीचा प्रचार आहे नाशिकची जागा तर महायुतीचं टाकेल अशा प्रकारचे वक्तव्य तुमच्या मोदीजीला मत द्यायचं आहे भाजपाचा राष्ट्रवादी महायुतीला मोदीजीला मत द्यायचा आहे काही काळ ही रिॲक्शन असतं की आपल्याला सीट मिळावी भुजबळ साहेबांच्या समर्थकाला वाटणारच आहे महाराष्ट्रात भुजबळ साहेब लढले पाहिजे भाजपाच्या लोकाला भाजप वाटणार आहे शिवसेना शिवसेना वाटणार आहे पण सीट शिवसेनेची आहे त्यांची सिटिंग सीट आहे राहायला प्रश्न पाळापाडी करायचा कोणाची क्षमता नाही आहे मोदीजींना मत आहे मोदीजी कॅन्डिडेट आहे पंतप्रधान पदाचे त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता काही नाराज असेल आणि भुजबळ साहेबांनी सांगितलं स्पष्टपणे आमचाही नाराज असेल पण मोदीजीकरता आम्ही स्पष्टपणे महायुती प्रचंड मताने आम्ही सर्व सीट निवडून आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता एक्कावन्न टक्के मतं मोदीजीला मत देतील अमृता पवार अमृता हा निलमाताई पवार तर अमृताताई पवार निलमाताई पवार आम्ही त्यांच्याकडे सकाळी मी गेलो त्यांची भेट घेतली आणि आता पक्षाच्या त्या विधानसभा निवडणूक प्रमुख आहेत आमच्या पक्षाच्या येवल्याच्या येवल्यामध्ये काय स्थिती वगैरे आहे अशी चर्चा केली उद्या उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे नाशिकचा उद्या माननीय देवेंद्रजी स्वतः दिंडोरीच्या भारती पवारजी यांच्या अर्जा करता येणार आहेत राहणार आहेत आणि नाशिकचा जर आज डिक्लेअर केला शिवसेनेनी तर उद्या तेही अर्ज भरतील त्यांची वाट बघावी लागेल भुजबल साहब ने दो रैलियाँ की है दूसरी बार भुजबल साहब ने इसके पहले भी बार बार स्पष्ट किया है अभी भी स्पष्ट किया और कल भी स्पष्ट करेंगे वो महायुति के पहले तीन नेताओं में है और वो बहुत सीजन लीडर्स है पूरा जीवन उन्होंने महाराष्ट्र की राजनीति में डेवलपमेंट के लिए और महाराष्ट्र ओबीसी महाराष्ट्र के ओबीसी समाज के अठारह पकड़ जातियों को न्याय देने के लिए दिया हुआ है उनका जीवन ऐसा नहीं है एक बोलना और एक करना या मीडिया के सामने कुछ करना अंदर कुछ करना उन्होंने सीधा सीधा कहा है और पहले से भूमिका उनकी है महायुति में भी भूमिका स्पष्ट है मोदी जी के नेतृत्व में विकसित भारत के लिए भुजबल साहब का जीवन समर्पित है उन्होंने अपना मोदी जी के लिए कहा है अंदर भी हमने यही बात की है कि हम मोदी जी के मोदी जी के नेतृत्व का भारत निर्माण करने के लिए वो पूरी तरह से खुलेआम प्रचार में हैं और सारी तरह से वो प्रयास कर रहे हैं सारे संगठनों को फोन कर रहे हैं वो घर में बैठे नहीं है सारे महाराष्ट्र को उन्होंने मैसेज दिया है हर बूथ तक मैसेज दिया उन्होंने इसलिए भुजबल साहब अपने लेवल पर सारी महायुक्ति को जिताने के लिए काम कर रहे हैं सवाल यह है कि वो में आगे से दिखेंगे नहीं? क्यों नहीं दिखेंगे हई हई क्यों नहीं दिखेंगे जरूरत नहीं है बड़ी बड़ी सभाओं करने का मैं भी बड़ी सभा नहीं करता हूँ पॉलिटिकली हमारे संगठन को काम में लगाना ये नेताओं का काम होता है नेता लोग भाषण देते हैं मोदी जी भाषण देंगे देवेंद्र जी देंगे एकनाथ जी देंगे अजीत पवार जी देंगे हम लोग तो पॉलिटिकल मैनेजमेंट पॉलिटिकल संवाद हम राजनीतिक संवाद हमारे संगठन का हमें लगना चाहिए भुजबल साहब का महाराष्ट्र में संगठन है आज दिन भर वीडियो कॉन्फ्रेंस करना दिन भर विशेष करना ये काम संगठन का होता है तो संगठनात्मक रूप से हम लोग काम कर रहे हैं भुजबल साहब का पूरा प्रेजेंस महाराष्ट्र में है वो काम कर रहे हैं पालघरची जागा भारतीय जनता पार्टी निर्णय करणार आहे काही ठिकाणी आम्ही तेरा सीट हे तेरा सीट तेरा लोकसभा शिंदेसोबत खासदार आले ते सोळा सीट लढतायत आहेत त्यामुळं काही सीट कमी जास्त झाले आहे आता राष्ट्रवादीकडे एकच सीट त्या ठिकाणी सुनील तटकरे जी आमच्याकडे आले होते राष्ट्रवादी सहा सीटवर लढत आहे बेचाळीस आमदार त्यांचे आहेत किमान सहा सीट लढत आहेत तर काही सीट अजितदादा काही सीट आम्ही अशा शेअरिंग केल्या आणि आनंदाने शेअरिंग केलं आहे त्यामुळे पालघरसुद्धा एकमताने त्या ठिकाणी आमच्याकडे येत आहे कुठे कुठे सभा केल्या राज ठाकरे साहेबांच्या सभा आम्ही नियोजित केल्या आहे नाशिकलाही होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राचे प्रमुख ठिकाणी पुणे नाशिक संभाजीनगर ज्या ठिकाणी राजसाहेबांनी ਇਹ ਯੂਨਿਟ ਆਇ ਚਾ ਟਿਕਨ ਤੇ ਸਭਾ ਕੇ ਨਾ ABP ਮਾਜ਼ਾ ਉਗੜਾ ਡੋਲੇ ਬਖਾਨੀ ਨੀਟ